प्रगतशील शेतकरी, सेवानिवृत्त सैनिक तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा होणार गुणगौरव. पानमंगरूळ नूतन विद्यालयाच्या प्रांगणात आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत या गुणगौरव सोहळ्याचं आयोजन. शेती व्यवसायात नाविन्यपूर्ण शेती प्रयोग करून आदर्शवत ठरलेल्या प्रगतशील शेतकऱ्यांना तसेच प्रत्येक गावातील दहावी आणि बारावी परीक्षेत एक ते तीन गुणानुक्रम मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आणि सेवानिवृत्त सैनिकांना अजित बाबू सुतार आणि स्त्री प्रतिष्ठान या संयुक्त विद्यमानं पानमंगरूळ जिल्हा परिषद गटातील विविध गावातील प्रगतशील शेतकरी, सेवानिवृत्त सैनिक आणि विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम वीस जून रोजी दुपारी दोन वाजता पानमंगरूळ येथील नूतन विद्यालयाच्या क्रीडांगणात हा गुणगौरव सोहळा पार पडणार आहे. या कार्यक्रमास करजगी विरक्त मठाचे मठाधिपती श्रीमन्निरंजन प्रणव स्वरूपी शिवानंद शिवाचार्य महास्वामीजी, पानमंगरूळ मठाचे शटस्थल ब्रह्मी शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी तसेच अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते गुणगौरव करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास या भागातील ख्यातनाम डॉक्टर गुरुसिद्धप्पा हिप्परगी यांची देखील प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या संदर्भात संयोजक अजित सुतार यांनी अधिक माहिती दिली.
ಮತ್ತು ನಮ್ಮ ಸ್ತ್ರೀ ಪ್ರತಿಷ್ಠಾನ ವತಿಯಿಂದ ಇಪ್ಪತ್ತು ಜೂನು ಶುಕ್ರವಾರ ದಿನ ಮ- ಮಧ್ಯಾಹ್ನ ಒಂದೂವರೆಗೆ ನಮ್ಮ ಪಾನಮಂಗಳೂರಲ್ಲಿ ನೂತನ ಮಹಾವಿದ್ಯಾಲಯ ಹೈಸ್ಕೂಲಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಭಾಗದ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಘಟ್ಟ ಘಟ್ಟದಾಗ ಪ್ರತಿ ಊರದಾಗ ಪ್ರಗತಿ ಪ್ರಗತಿಶೀಲ ಶೇತ್ಕರಿ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಭಾಗದ ಆ, ಮಾಜಿ ಸೈನಿಕರು ಮತ್ತು ನಮ್ಮ ಭಾಗದ ಪ್ರತಿ ಲೈಕ್ ಟೆಂತ್ದಾಗ ದಹಾವಿ ಏಕ್ ದೋನ್ ತೀನ್ ಯಾರು ನಂಬರ್ ತೊಗೊಂಡಾರ ಮತ್ತು ಬಾರಾವಿ ಏಕ್ ದೋನ್ ತೀನ್ ಯಾರು ನಂಬರ್ ತೊಗೊಂಡಾರ ಅವರು ಸತ್ಕಾರ ಮಾಡಬೇಕಂತ ಒಂದು ವಿಚಾರ ನಾಳೆ ನಮ್ಮ ಅಮ್ದಾರ್ ಸಾಹೇಬರು ಸಚಿನ್ ದಾದಾ ಕಲ್ಯಾಣ್ ಶೆಟ್ಟಿ ಅವರು ವತಿಯಿಂದ ಅವ್ರ ಹಸ್ತೆ ಪ್ರತಿ ಆ, ನಮ್ಮ ಭಾಗದ ಆ, ಸತ್ಕಾರ ಮೂರ್ತಿಗೆ ಸತ್ಕಾರ ಮಾಡೋಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮನು ಮಡಗಿದ್ದೀವಿ. ದಯವಿಟ್ಟು ನಮ್ಮ ಇಡೀ ಭಾಗಕ್ಕೆ ನಂದು ಆ, ಕೈ ಮುಗಿದು ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಅದ, ಎಲ್ಲರ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬರಬೇಕು, ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಿಂದ ಸಕ್ಸಸ್ ಮಾಡಿ ತೋರಿಸ್ಬೇಕು ಅಂತ ನಾನು ಎಲ್ಲರ ಹತ್ರ ಕೇಳ್ಕೊತೀನಿ. ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೆಯದಾಗಲಿ.
या कार्यक्रमास तडवळ पानमंगरूळ भागातील शेतकरी विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावेत असं आवाहन संयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री एस बी कासार अँड सन्स यांच्या महावीर क्लॉथ सेंटर येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्यांचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्यांचं भरगच्च स्टॉक. खरेदीसाठी आजच आमच्या दालनास भेट द्या.
आमचा पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.